आमदार bhaskar jadhav यांनी पुन्हा ब्राह्मण समाजाला डिवचलंय. पेशव्यांनी केलेलं कृत्य साने गुरुजींनी मांडल्याचा व्हिडिओ स्टेटसला त्यांनी टाकलाय. आरमार पेशव्यांनी साने गुरुजींचा चित्रपटातील व्हिडिओ हा टाकलेला आहे. आरमार पडल्याचा हा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे. bhaskar jadhav यांचा हा व्हॉट्सअप व्हॉट्सअप स्टेटस सध्या चर्चेत आलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी bhaskar jadhav हे स्वतः जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्याशी बातचीत करतायत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. बघूयात.
अ, भास्कर जाधवजी, अ, स्वागत आहे तुमचं. सगळ्यात आधी तुम्ही ब्राह्मण समाजाविषयी वक्तव्य केलं, अ, त्याच्यानंतर तुम्ही व्हॉट्सॲपचं स्टेटस ठेवलं, ठामपणे ते स्टेटस तुम्ही ठेवलं, शिवाजी महाराजांचा संदर्भ दिलात, साने गुरुजींचं स्टेटस ठेवलं. नक्की काय चाललंय भास्कर जाधवांच्या मनात? का अशा पद्धतीने आक्रमकतेनं हा कोकणातला नेता पुढे येतोय, एका समाजाविरुद्ध जे आहे ते वक्तव्य करतोय?
असं आहे की मला तुमच्या चॅनलवाल्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. तुम्ही मला प्रश्न विचारताना असा विचारताय की ब्राह्मण समाजाच्या विरोधात तुम्ही बोलताय, बोललात, पहिल्यांदा तुम्ही बोललात आणि सातत्यानं तुम्ही असं बोलताय तेव्हा तुमच्या मनामध्ये काय आहे? माझं तुमच्यासह सर्वांना आव्हान आहे की ब्राह्मण समाजावर मी काही बोललो, ब्राह्मण माझ्या सहा तारखेच्या हेदवतडच्या सभेमध्ये ब्राह्मण हा शब्द जरी मी उच्चारला असला तरी सुद्धा मी माघार घेईन आणि ते म्हणतील ते मी ऐकेन. पण मी ब्राह्मण हा समाजाचा उल्लेखही केला नाही, ब्राह्मण समाजावर टीकाही केली नाही, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं ब्राह्मण समाजाला पुढे करून गुहागर तालुका ब्राह्मण समाजाच्या वतीनं अध्यक्षांनी स्वतःच्या सहीनं माझ्या निषेधाचं पत्र लिहून मला पाठवलं. मला पाठवलं असतं तर माझ्या पाठव मला पोचण्यापूर्वी सगळीकडे ते व्हायरल केलं अगोदर, आणि त्याच्यामध्ये अत्यंत अवमानजनक आणि अत्यंत खवचट आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त शब्दरचना आम्हालाच करता येते अशा एका वृत्तीनं फार माझ्या मनाला लागेल अशा प्रकारचं त्यांनी पत्र लिहिलं. मुळामध्ये मी ब्राह्मण समाजाच्या विरोधात काही बोललोच नाही. ती सभा जी होती माझी ती राजकीय सभा होती. जर का भारतीय जनता पार्टीला काही खटकलं होतं तर भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर बोलायला पाहिजे होतं, परंतु ब्राह्मण समाजाला पुढे करून तो ब्राह्मण समाजाचा समाज म्हणून अध्यक्ष जर माझ्या विरोधात काही बोलत असतील आणि मला पत्र लिहित असतील तर मी ऐकून घेणारा कार्यकर्ता नाही. आणि म्हणून त्यांच्या पत्राला उत्तर देताना त्यांच्यापेक्षा चारपट जास्त अतिशय खरमरीत, रोखठोक, आणि मी जे म्हणालो की तुम्ही आता जे सारखं दाखवलं जातंय मी पाताळ यंत्री बोललो, पाताळ यंत्री बोललो, मी पाताळ यंत्री त्यांना बोललेलो नाही.
मी पाताळ यंत्री बोललो ते माझ्या पत्रामधून मी त्यांना लिहून कळवलं की तुम्ही पाताळ यंत्री आहात. न बोललेले शब्द तुम्ही माझ्या तोंडी घालताय. बाहेर तुम्ही असं सगळीकडे पसरवण्यामध्ये यशस्वी झालात की bhaskar jadhav हे ब्राह्मण समाजाला शिव्या देतायत, पण माझं पत्र प्रसिद्ध का होत नाही? ते माझं पत्र फक्त आणि फक्त मुंबई तक या चॅनलने वाचून दाखवलं. आणि म्हणून पंकजजी, तुम्ही जे म्हणालात ते मी ब्राह्मण समाजाला पहिल्यांदा बोललो, शिव्या दिल्या किंवा त्यांचं स्टेटस बिटस हा विषय जो तुम्ही सांगितला, ही सुरुवात मी केली नाही, तर गुहागर तालुका ब्राह्मण संघाच्या वतीनं त्यांच्या अध्यक्षांनी आणि काही लोकांनी सुरू केली. आणि म्हणून मी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आणि जोरकसपणे त्यांना उत्तर देण्याचं काम करतोय.
पण भास्करजी, एक महत्त्वाचं, तुम्ही अनेक वर्ष आमदार आहात, आमदारांचा जीव हा त्यांच्या मतदारसंघात असतो. गुहागर तालुका ब्राह्मण सेवा सहाय्यक संघाने तुम्हाला पत्र दिलं, खरमरीत शब्दात ते पत्र दिलेलं आहे आणि असं असताना तुमच्या मतदारसंघात सुद्धा तुम्हाला ते अडचणीचं ठरू शकतं असं वाटतंय का तुम्हाला? कारण स्थानिक राजकारणाचा संदर्भ त्याला असावा असं वाटतंय एकंदरीत.
असं आहे की राजकीय दृष्ट्या कुणी कोणाला अडचण करावी, कुणी कुठल्या पक्षाचं काम करावं, कोण कुठल्या जाती धर्माचा माणूस कुठल्या पक्षामध्ये असावा, हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाच्या त्यांना स्वातंत्र्य आहे, त्यांना स्वातंत्र्य आहे. परंतु आम्ही मात्र दुसऱ्याच्या आई बहिणीवरून शिव्या द्यायच्या, आम्ही मात्र त्यांच्या वाडवडिलांचा, त्यांच्या नात्यागोत्यातल्या महिला बायकांचा उद्धार करायचा आणि तो उद्धार करत असताना आम्ही म्हणून ब्राह्मण म्हणून टाळ्या वाजवायच्या, आम्ही ब्राह्मण म्हणून फिदी फिदी हसायचं, आम्ही ब्राह्मण म्हणून त्या शिव्या दिलेल्या अगदी कशा समर्थनीय आहे म्हणून काही मंदबुद्धीची माणसं पुन्हा पुन्हा सांगतात. आणि कुठल्या कुठल्या जगामध्ये वावरतात ते, कुठल्या का काळामध्ये वावरतात ते, की तुम्ही बोलावं आणि आम्ही ऐकून घ्यावं. हे दिवस संपलेत आणि संपले नसले तरी सुद्धा bhaskar jadhav हे ऐकून घेणार नाही. सुरुवात तुम्ही केली. ज्या वेळेला सोळा फेब्रुवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला तो कणकवलीचा निले निलेश राणे माझ्या हयात नसलेल्या आई बहिणीवरून शिव्या वाटेल त्या त्यांनी शिव्या दिल्या आणि त्या ठिकाणी हे स्वतःला सुसंस्कृत समजणारे, सभ्य समजणारे आणि आम्ही कसे म्हणजे लोकांना उपदेश करणारे हे माजी आमदार विनय नातू टाळ्या वाजवत होते, फिदी फिदी हसत होते. त्यांच्या बाजूला बसलेली काही ब्राह्मण मंडळी सुद्धा टाळ्या वाजवत होती, फिदी फिदी हसत होती. इतकी शिवीगाळ करून मी त्यांना ब्राह्मण म्हणून त्यांचा निषेध केला का? मी ब्राह्मण म्हणून त्यांच्या विरोधात एकतरी टिप्पणी केली का? मी ब्राह्मण म्हणून त्यांना पत्र लिहिलं का? पण मी मात्र ब्राह्मण हा शब्द सुद्धा उच्चारायचा नाही आणि तुम्ही मात्र माझ्यावर वाटेल ती टीका टिप्पणी करणारं पत्र तुम्ही लिहिणार. कोण ऐकून घेणार तुमचं? कुठली सभ्यता, कुठली संस्कृती संस्कृती सांगताय तुम्ही मला? कुठले तुम्ही सुसंस्कारित आहात? तुम्ही म्हणाल ते संस्कार, हे संस्कार मला मान्य नाहीत. सुरुवात त्यांनी केली आहे आणि तुम्ही चॅनलवाले सुद्धा माझं अकरा तारखेचं सेना भवनातलं भाषण दाखवता.
माझं सहा तारखेचं भाषण का दाखवत नाही? सहा तारखेचं भाषण तुम्ही दाखवा. त्यांनी जी ब्राह्मण समा समाजामध्ये एक क्लिप फिरवली ती क्लिप माझ्याजवळ पण आहे, ती पाहिजे तर मी तुम्हाला पाठवतो. त्याच्यामध्ये ब्राह्मण समाज सोडा, ब्राह्मणा शब्द सुद्धा मी उच्चारलेला नाही. तरी सुद्धा कुठली मस्ती आली तुम्हाला सत्तेची? आणि असली मस्ती तर कोण सहन करणार आहे? आणि तुम्हाला सांगायचं झालं तर शिवाजी महाराजांच्या बाबतीत टाकलेली क्लिप असेल, त्या ठिकाणी साने गुरुजींच्या बद्दलची टाकलेली क्लिप असेल. आता ह्या क्लिप आहेत, ह्या क्लिप काय मी तयार केल्यात? ज्या आहेत त्या आहेत. साने गुरुजींना मी काय बोलायला सांगितलं? साने गुरुजी आता काय हयात आहेत? ते बोलले ते बोलले. जे माझ्यावर टीका करतात त्यांनी ते ऐकाव्यात. तुम्हाला सांगतो, हे संस्कारी सुसंस्कृत काही नाही. असं सोशल मीडियावर जे भाषा वापरतात ती भाषा कुठल्याही समाजातला माणूस आणि कुठल्याही पक्षातला माणूस वापरू शकणार नाही अशी वापरतात. हे ट्रोल करणारे ट्रोलर, हे ट्रोलर प्रत्येकाला अशा पद्धतीने नामा नामोहरम करतात. ह्यालाच लेखणीचा दहशतवाद मी म्हणतो, यालाच मी पाताळ यंत्रीपद म्हणतो, यांनाच मी म्हणतो की लोक खऱ्याचं खोटं आणि खोट्याचा नायटा करणं हे तुमच्या नसानसामध्ये भिनलेलं आहे मी म्हणतो. हे पुन्हा एकदा मी म्हणणार आहे, पुन्हा एकदा जे मी केलंच नाही त्याबद्दल तुम्ही सातत्यानं अनेकांना बोलायला लावून मला जर नामोहरम करण्याचा प्रयत्न करणार असाल तर इतक्या सहजासहजी मी गुडघे टेकण्यातला माणूस नाही. त्यामुळं तुम्ही जे काही सांगताय मला की हा एवढा समाज आहे आणि पुढच्या वेळेला निवडणुकीला तुम्हाला अडचण होईल की नाही, बघू तेव्हाच तेव्हा. कोणाला एवढी चिंता पडली त्या निवडणुकीची वगैरे आणि याची आणि त्याची? आम्ही काय स्वाभिमान घाण ठेवलेला आहे का? तुमच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही, आम्ही सांगायचं नाही, आम्ही आमचा मराठा मराठा समाज म्हणून आम्ही करायचं नाही कधी तुमच्या समोर. आम्ही केलं कधी मराठा मराठा म्हणून समाज? तुम्ही काय सांगताय ब्राह्मण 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 म्हणून? सगळे ब्राह्मण माझ्या विरोधात नाही. आत्ताही मी इथे गुहागरला बसलोय, अनेक ब्राह्मण मित्र आमच्या आजूबाजूला आहेत, त्यांनाही कळतंय की ही भाजपची चाल आहे. हा भाजपने शेवटचा प्रयत्न करून बघितलेला आहे की भास्कर जाधवला इथं जातीपातीचं राजकारण हलवता येईल का, आणि म्हणून मी नाही करत जातीपातीचं राजकारण. जातीपातीचं राजकारण हे भारतीय जनता पार्टीचे लोक ब्राह्मण समाजाच्या आडून करतायत.
भास्कर, तुम्हीच एक स्वतः मुद्द्याला आता हात घातला, तो म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे का? कारण चोवीसच्या निवडणुकीत फार कमी मतांनी तुमचा विजय झाला होता, त्यामुळे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये मजबूत पद्धतीने तुमचा गड, तुमचा मतदारसंघ बांधण्यासाठी एक गठ्ठा मतं आपल्या बाजूने करण्यासाठी bhaskar jadhav तयारीला लागलेत का, असा प्रश्न विचारला जातो. लागलायत का तयारीला तुम्ही?
अजिबात नाही, आवश्यकता आवश्यकता सुद्धा नाही. अशा प्रकारे जातीपातीचं राजकारण, समाजा समाजामध्ये भेदभाव निर्माण करून अशा पद्धतीची मला निवडणूक लढवण्याची आवश्यकताही वाटत नाही आणि जिंक जिंकण्याची सुद्धा आवड मला आवश्यकता वाटत नाही. आयुष्यभर मी सगळ्या समाजांना बरोबर घेऊन चाललेला माणूस आहे. याच गुहागरमध्ये ब्राह्मण समाजाला कधीही पंचायत समितीचं सभापतीपद मिळालं नव्हतं.
ते आपण दिलं, पण ते ब्राह्मण ब्राह्मण म्हणून मी कधी नाचवलं नाही. जिल्हा परिषद सदस्य एका एका घरात दोन दोन वेळा आपण उमेदवाऱ्या दिल्या, पण ते ब्राह्मण ब्राह्मण म्हणून कधी आपण नाचवलं नाही. नगरपालिकेमध्ये सुद्धा ब्राह्मण समाजातल्या एका महिलेला उमेदवारी दिली, निवडून आणली, तिला सभापती केली, परंतु ब्राह्मण ब्राह्मण म्हणून कधी नाचवलं नाही. सुरुवातीच्या काळामध्ये ब्राह्मण समाजावर जे अत्याचार आणि अन्याय होत होते त्याच्या विरोधात छातीचा कोट करून उभा राहिलेला bhaskar jadhav आहे. दादा ऑन रेकॉर्ड बघा, एकोणीसशे एकोणनव्वद साली तात्यासाहेब नातू उभे राहिले, त्या ठिकाणी जे काही मारामारी, हाणामारी, दगडा दगडफेक झाली, केसेस आम्ही भोगलेले आहेत, यांनी भोगलेल्या नाहीयेत. परंतु तुम्हाला जर निवडून यायचं असेल, माझे लोक मला सोडून गेले त्याची चिंता तुम्ही करू नका, तुम्ही तुमच्याकडे कोण शिल्लक आहे काय ते बघा, त्याची म्हणा चिंता तुम्ही करू नका. त्यामुळं मी वाट बघत होतो सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला माझ्या हयात नसलेल्या आई बी बद्दल ज्या शिव्या दिल्या आणि स्वतःला सुसंस्कृत सुसंस्कारित म्हणणारे हे माजी आमदार विनय नातू आजही त्या शिव्यांचं समर्थन काल त्यांनी केलं एका मुलाखतीमध्ये, त्या शिव्यांचं समर्थन केलं. आणि म्हणून असं जर कोणपणे विकृतपणे वागत असेल तर ती विकृती आम्ही सहन करण्यातले नाही.
भास्करजी, एक राजकीय दृष्टिकोन त्याच्याकडे बघायचं झालं तर तुम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं नेतृत्व करता, प्रमुख नेते आहात पक्षाचे. असं असताना तुम्ही जी भूमिका मांडताय ही भूमिका तुमच्या पक्षप्रमुखांना म्हणजे उद्धव ठाकरेंना आणि त्या पक्षाला मान्य आहे का, आणि ही पक्षाची अधिकृत भूमिका आहे असं म्हणू शकतो का आपण?
असं आहे की मुळामध्ये मी पक्षाचा प्रवक्ता नाही, मी शिवसेनेचा नेता आहे. ही लढाई माझी व्यक्तिगत लढाई आहे. पक्षाचा त्याला पाठिंबा आहे की नाही हे तपासण्याची मी कधी तसदी घेतली नाही आणि मी त्या भानगडीत पडलो नाही. पक्षाची भूमिका हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचार ही पक्षाची भूमिका आहे. जगाच्या पाठीवर आणि संपूर्ण देशावर ज्या माणसानं कधी जात पात धर्म पक्ष पंथ अशा प्रकारचा भेदभाव करून आणि कोणाचीही जात पात न बघता प्रत्येकाला मोठं करण्याचं काम केलंय. काय सांगतात हे आम्हाला? गांधी हत्येनंतर महाराष्ट्राचा पहिला ब्राह्मण मुख्यमंत्री करणारे व हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे आहेत. बाळासाहेब ठाकरे आहेत. साबीरभाई शेखना मंत्रिमंडळामध्ये घेऊन मुस्लिम मोहल्ल्यातला मुस्लिम केला असं न सांगणारे बाळासाहेब ठाकरे आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली मी आमदार झालो. सात आमदार रोहिदास समाजातले होते, सात. पण रोहिदास समाजातले मी असे असे आमदार केले. अशा पद्धतीनं तोंडातून एकही शब्द न काढणारे हे हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेला bhaskar jadhav आहे. त्यामुळे ही पक्षाची भूमिका ही आहे की ज्याच्या खांद्यावर शिवसेनेचा, आज आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा ध्वज आहे. जो हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुखांना ज्यांचा ज्यांना ज्यांना हा विचार पडतो तो तो माझा.
शिवसैनिक ही त्याची जात. हा विचार संपूर्ण जगामध्ये फक्त हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी रुजवला. त्यामुळं मी जातीवादी खेळ खेळत नाहीये. जे जातीवादी खेळ खेळतायत ना त्यांनी समजलं पाहिजे की हे खेळ तुम्ही बंद करावे, म्हणून bhaskar jadhavनी हा लढा पुकारलेला आहे, म्हणून bhaskarjadhavनी हा हा पेटून उठलेला आहे. माझ्या आई बहिणीवरून शिव्या दिल्यानंतर मी तुमच्या जातीला शिव्या दिल्या का? मी तुमच्या जातीचा निषेध नोंदवला का? ब्राह्मणांनी मला ब्राह्मणांनी मला शिव्या दिली असं मी बोललो का? ती पक्षीय लढाई होती. अहो हे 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 मी म्हणतो ना ह्यांना पाताळ यंत्री, ती हीच पाताळ यंत्रीपणा आहे की खोट्याचं खऱ्याचं खोटं आणि खोट्याचा नायटा करायचा आणि एखाद्याबद्दल वाटेल ते परसेप्शन तयार करायचं. हे ही लढाई जी आहे ही मी स्वतःच लढतोय. त्यामुळं उद्धव साहेबांची भूमिका ही बाळासाहेबांची भूमिका आहे, माझी भूमिका ही बाळासाहेबांची भूमिका आहे. त्यामुळं पक्षाचा पाठिंबा, पक्षाचा सपोर्ट हा विषय दूरच राहिला, त्याचा काही संबंधच त्या विषयाशी नाहीये. आणि म्हणून जे होय, मला काही वाद मी वाढवलेला नाही. मी त्याला स्पष्टपणे सांगितलंय की तुम्ही इथे थांबलात तर मी थांबेन, न पेक्षा मी पुढची लढाई लढीन आणि काय लढेन ते माझं पत्र काढून वाचा. मला धन्यवाद दिले पाहिजेत मुंबई आज तकला, त्यांनी सगळं पत्र माझं वाचून दाखवलं आणि ब्राह्मण सहाय्यक संघानं लिहिलेलं पत्र पण माझं वाचून त्यांचं पण वाचून दाखवलं. आणि bhaskar jadhav का एवढे चिडून उठले ते त्यांनी सर्वांना सांगितलं. गेले दोन तीन दिवस सगळे माझ्या विरोधात बातम्या, माझ्याच विरोधात. म्हणजे सुरुवात त्यांनी केली जातीयवादाची, पत्र त्यांनी पहिलं लिहिलं, bhaskar jadhavनी नाही लिहिलं. मग काय तुम्ही पत्र लिहावं आणि मी सहन करावं? लेखणीचा दहशतवाद दहशतवाद तो हा. त्यांना असं वाटलं की संपूर्ण ब्राह्मण सहाय्यक संघाच्या नावानं पत्र लिहिलं, पुण्यातले कोणतरी ब्राह्मण समाजाचे लोक माझ्या विरोधात टीका करायला लागले, दोघो दोघे चार चार घाणेरडे लिहायला लागले. अरे संस्कार तुमचे हे हे तुमचे संस्कार. ह्या अद्याप नवीन पिढीला कळलं पाहिजे तुम्ही कोणत्या विचारामध्ये वावरतात. उद्या एकोणीसाव्या वर्ष स्वातंत्र्य दिन आहे. आज आम्ही जे वागतोय ते घटनेनं वागतोय आणि तुम्ही जे काय वागताय ते मनुस्मृतीप्रमाणे वागताय. वाद वाढला तरी चिंता नाही, वाद स्वतः अंगावर घ्यायची माझी तयारी आहे. राजकीय नुकसान होऊ दे नाही तर फायदा होऊ दे, त्याचा हिशेब मांडणारा bhaskar jadhav नाहीये. पण अन्याय सहन करत नाही, खोटं कधी बोलत नाही. सुरुवात त्यांनी केली, पत्र त्यांनी लिहिलं, मी अजिबात बोललो नाही. मी मुंबईच्या सभेमध्ये बोललो ते मी पुन्हा एकदा सांगतो, होय मी बोललो, पण सहा तारखेच्या सभेमध्ये मी ब्राह्मण हा शब्द सुद्धा न उच्चारता तुम्ही मला पत्रातून वाटेल ते दूषण देणार, वाटेल ते आरोप करणार, वाटेल ते खवचटपणे टीका टिप्पणी करणार. तुम्हाला काय वाटतं तुम्हालाच तेवढं लिहिता येतं काय? त्यांच्यापेक्षा भयानक मी लिहिलंय.
भास्करजी, तुम्ही काही उदाहरणं दिली की काही लोकांसाठी तुम्ही काय केलं किंवा काही नावं घेतलीत, पण पुण्यामधून सुद्धा तुम्हाला काही फोन येण्याचं तुम्ही सांगितलं, काही धमकवणारे फोन तुम्हाला आले का? आणि दुसरा मुद्दा तुम्ही म्हणालात की परसेप्शन क्रिएट केलं जाते, तर हे परसेप्शन कोण करतंय? स्वकीय आहेत, परकीय आहेत, कोण आहेत तुम्हाला वाटते परसेप्शन क्रिएट करणारे?
असं आहे की कोकणामध्ये पालघर ते रत्नागिरीपर्यंत एकोणचाळीस आमदारकीच्या जागा आहेत.
त्या एकोणचाळीस जागेपैकी एकही जागा निवडून येता कामा नये याकरता म्हणून या लोकांनी जे जे करायला पाहिजे आणि जे जे करायला नको ते सगळं केलं. अनेक जातीपातीचे आखाडे, अनेक जातीपातीचे लढे उभ्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. मी मराठा समाजातला आहे, माझ्या विरोधात मराठा विरुद्ध मागासवर्गीय अशा पद्धतीचा खोटा लढा उभा करण्याचा प्रयत्न केला, खोटा लढा. शेवटी ते आता स्पष्ट झाले की ते ठाण्यातून आले, स्वतः स्वतःच्या अंगावर वार करून घेतले आणि bhaskar jadhav यांच्यावर वार केले असं सांगितलं. ते सगळे पुरावे समोर आलेले आहेत. आणि म्हणून तो मी जो एकटा निवडून आलोय तो यांच्या डोक्या डोळ्यामध्ये सलतोय, यांच्या डोळ्याला मी खुपतोय आणि मला नुसता आमदार म्हणून म्हटल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठतोय. त्यांनी हे सगळं घडवायचं ठरवलेलं आहे, त्यांनी हे घडवायचं. अरे लोकशाहीमध्ये तुमचा सुद्धा एखादा आमदार निवडून येत होता, एका दुसरा आमदार पुण्या कोकणामधून तुमचा सुद्धा निवडून येत होता. त्यावेळेला काँग्रेसवाल्यांनी सभ्यता राखून राजकारण केलं, तुमच्यासारखी सभ्यता सोडून नाही केलं. तुमचा मान सन्मान, तुमचा अधिकार, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही बजावत असलेली कर्तव्य त्याला सरकार म्हणून पाठिंबा दिला, पाठबळ दिलं, म्हणून आज आजचे दिवस तुम्हाला दिसत आहेत. पण पुऱ्या कोकणामध्ये तुमच्या विचाराचा एकही आमदार निवडून आलेला नाही. पुऱ्या कोकणामध्ये जे दुसऱ्या पक्षातून चोरून मारून घेतलेले लोक आहेत, ज्यांना ईडी, सीबीआय, एनआयए वगैरे धमक्या देऊन, इन्कम टॅक्स वगैरे ज्या धमक्या देऊन आपल्या पक्षात घेतलेले आहेत, ते लोक निवडून आले, ते ते लोक निवडून आले. हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रानं पण समजून घेतलं पाहिजे. इथं bhaskar jadhav एकटा नाहीये, ही लढाई फक्त एकट्याच्या विरोधात उभी राहिलेली लढाई नाहीये, हे जाणीवपूर्वक षडयंत्र आहे. करायचं तुम्ही आणि आमच्या नावानं खापर फोडायचं. ब्राह्मण हा शब्द सुद्धा मी न उच्चारताना ब्राह्मणांना शिव्या दिल्या, ब्राह्मणांचा अपमान केला. काय केला, कसला केला का ब्राह्मणांचा अपमान? द्या पुरावे, बोलवा मला, लावा व्यासपीठ, मला बघू दे, आणा त्या क्लिपा. आणि नंतर वरती पत्र लिहायची आणि त्या पत्राला परत आम्ही उत्तर दिलं तर बघा ब्राह्मणांच्या विरोधात बोलले, सभेमध्ये आम्ही त्याची चिरफाड केली, बघा ब्राह्मणांना बोलतायत. काय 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 म्हणजे ब्राह्मण म्हणजे देशातल्या या स्वतंत्र हिंदुस्थानामधले नागरिक नाही आहेत का? नागरिक नाही आहेत? त्यांनी काही करावं, त्यांनी काही बोलावं. आणि म्हणून सगळे ब्राह्मण मी हे म्हणत नाहीये. हे हे भैया उचपती भाजपची आहे. भाजपने हे ब्राह्मण समाजाच्या खांद्यावर त्या ठिकाणी, त्याला पण मी तो माझ्या भाषणात पण बोललोय, त्या विसुभाऊ जोशी जे आहेत भारतीय जनता पार्टीचे गुहागरचे तालुका अध्यक्ष, त्यांना ही पत्रावर केलेली कदाचित सही सुद्धा माहिती नसेल. ब्राह्मण सहाय्यक संघ, मी काय म्हणालो, हा ब्राह्मण सहाय्यक संघाचे अध्यक्ष जे आहेत विश्वभाऊ जोशी, त्यांना फक्त मला वाटतं सही घेतली असेल, लिखाण दुसऱ्यानंच केलेलं आहे, ते कुणी केलं तेही मला माहिती आहे, तेही मला माहिती आहे. आणि म्हणून सुरुवात त्यांनी केली, पण ते आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये मला उभं करतायत, कारण ह्यांचं कौशल्य आहे. खोटं सुद्धा सांगत असताना ते लोकांना खरं वाटावं आणि जो खरं सांगेल ते कसं खोटं आहे हे पाडण्यामध्ये ह्यांचं कौशल्य आहे ना, ते कौशल्य माझ्या विरोधात ते वापरतायत. मी पुन्हा सांगतो, मी ब्राह्मणा शब्द सुद्धा माझ्या सभेमध्ये उच्चारलेला नाही. ती पक्षीय सभा होती आणि म्हणून तुम्ही ज्या वेळेलाच पक्षीय सभेमध्ये माझ्या आई बहिणीचा उद्धार केला त्यावेळेला ती पक्ष म्हणून मी बघितलं, ब्राह्मण म्हणून बघितलं नाही. पण तुमची काहीतरी समज अशी झालेली दिसते की ब्राह्मणांनी कोणाला काही बोलावं आणि मराठ्यांनी ते ऐकावं, हा मराठा अशा पद्धतीने इतके गुडघे टेकणारा नाही.
भास्कर, सातत्यानं मराठा गुडघे टेकणारा नाही असं सातत्यानं गेल्या दोन कमीत कमी तीन ते चार वेळा.
आता बाद झालं, बरंच झालं, बोला.
भास्करजी, शेवटचा प्रश्न की तुम्ही तीन ते चार वेळा उल्लेख केलात, कुठेतरी मतांचं विभाजन गुहागर मतदारसंघात केलं जातंय का?
हा हो,
भास्कर जाधवांचा जे मताधिक्य आहे, जे काही असेल ते अजून कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय का? कारण विनय नातूसुद्धा सक्रिय तुमच्या मतदारसंघात पुन्हा एकदा झालेले आहेत, त्यामुळे कुठेतरी मतांचं विभाजन आणि नंतर भास्कर जाधवांची राजकीय अडचणी वाढवणं हा उद्देश आहे का? अगदी स्पष्टपणे स्थानिक संदर्भ जाणून घ्यायचे त्यातले.
असं आहे की ज्यांना कोणाला तुम्ही सक्रिय म्हणता ते फक्त सक्रिय होतात निवडणूक आली की. निवडणूक आली की आपल्याच मित्राला अडचणीत आणायचं आणि आपला महागाई भत्ता वाढवून घ्यायचा, ती सक्रियता संपली. फार मोठी गंमत आहे ती. परवाच्या दिवशी राजू बेंडल हे कुणबी समाजाचे उमेदवार एकनाथराव शिंदेनी दिले. किती वेळा हे रुसले, किती वेळेला यांनी बहिष्कार टाकायची भाषा केली, यांनी किती वेळा सांगितलं पालकमंत्री उदय सामंत आम्हाला येऊन भेटल्याशिवाय, माफी मागितल्याशिवाय आम्ही काम सुरू करणार नाही. किती वेळा हे बोलले. रामदास कदमांनी आम्हाला माफी मागितल्याशिवाय आम्ही काम करणार नाही. रामदास कदम पण यांच्याकडे माफी मागायला घरी गेलेले नाहीत, उदय सामंत पण गेलेले नाहीत आणि एकनाथराव शिंदे पण गेलेले नाहीत. तरी सुद्धा हे जोरदारपणे काम करत होते. हे तेव्हा सक्रिय झाले. सक्रिय झाले ते निवडणुकीमधला महागाई भत्ता वाढवून घेण्याकरता. मला सगळं माहिती आहे यांची सक्रियता काय आहे, मला सगळं माहिती आहे यांची सक्रियता काय आहे ती, हे मी सगळं जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे सक्रियता वगैरे काय मला तुम्ही सांगत बसू नका. आणि सक्रिय झाले तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलं तर मला वाईट वाटायचं काय कारण आहे? त्यांना वाईट वाटतं माझ्याबद्दल म्हणून मला त्यांच्याबद्दल वाईट वाटावं असं वाटायचं काही कारणच नाही, कारण त्यांची कुवत मला माहितीच आहे. मला त्यांची कुवत माहिती आहे. त्यांचा लबाड डाव आहे. पंकज दळवी ऐकताय ना तुम्ही?
हो हो.
हे विनय नातू आहेत ना, हे सक्रिय होऊन काय करणार आहेत? हे माजी जिल्हा परिषद सदस्य गेले म्हणून हे माझ्यावर टीका करतात. यांचा माझ्या मतदारसंघामध्ये एक सरपंच नाही, माझ्या मतदारसंघामध्ये एक पंचायत समिती सदस्य नाही, माझ्या मतदारसंघामध्ये तेरा पैकी एक जिल्हा परिषद सदस्य नाहीत. हे कसले सक्रिय? हे सक्रिय वगैरे काही नाही. आज चलनी नाणं bhaskar jadhav आहे आणि म्हणून Bhaskar Jadhavच्यावर टीका केली तर कमीत कमी काहीतरी सरकारमधलं मिळेल आपल्याला. हे त्याच्याकरता आशा लावून बसलेत. तो पावसाळा पावसाळा करणारा एक पक्षी असतो ना, तसं मला काहीतरी मिळावं. मला अहो आमच्यासारखे कष्ट करायला सांगा, आमच्यासारखी मेहनत करायला सांगा, दिवस रात्र राबायला सांगा, लोकांना दिलेला शब्द प्रामाणिकपणे पूर्ण करायला सांगा. सत्ता कोणाची असू दे, आपली असू दे नाही तर विरोधी पक्षाची असू दे, आपल्या मतदारसंघातल्या लोकांच्या विकास कामांकरता सरकारला धारेवर धरण्याचं धाडस आम्ही दाखवतो. यांनी ही चोच उघडायचा तो प्रयत्न केला काय कधी बघा, मागचा यांचा इतिहास काय तो बघा. त्यामुळं हे काय हे असंच काहीतरी करू शकतात. कुलंगड्या कुलंगड्या हे करू शकतात, खोटी नाटी पत्र सांगू शकतात, एखाद्याच्या विरोधात ट्रोलिंग करू शकतात, खोट्या नाट्या अफवा पसरू शकतात, कोणाच्या तरी कानामध्ये सांगून कोणाची तरी राजकीय कारकीर्द खराब करू शकतात. ही यांची सक्रियता, ही यांची सक्रियता. हे काय सक्रिय आहेत ते मला चांगलं माहिती आहे. धन्यवाद.
धन्यवाद भास्करजी, तुम्ही Pudhari Newsसोबत संवाद साधलात आणि तुमची भूमिका मांडली, त्यासाठी तुमचे आभार.
ब्राह्मण समाजाच्या विरोधात मी काही बोललो नाही असं bhaskar jadhav म्हणालेत. माझ्या मनाला लागेल असं पत्र त्यांनी लिहिलं असंही bhaskar jadhav म्हणाले. त्यांनी Pudhari Newsशी संवाद साधलाय. पाताळयंत्री असा शब्द मी उच्चारला नाही असंही bhaskar jadhav यांनी स्पष्ट केलंय.